हात मदतीचा सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांच्या तर्फे प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीनिमित्त आम्ही हा सामाजिक उपक्रम प्रत्येक वर्षी घेत आहोत आणि गेल्या वर्षीही क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त हात मदतीचा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यातर्फे अन्नभोजनाचा कार्यक्रम राबविला होता आणि याही वर्षी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत पाणी व फळ वाटपाचा कार्यक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विक्रमसिंह खंडू मगर व उपाध्यक्ष सिद्धेश्वर जमदाडे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना हात मदतीचा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.